मित्रांनो, रोखठोक मराठी न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर हे पाहू शकता घर, घर म्हणजे राहण्याचं साधन आणि जोडधंदा म्हणून पोल्ट्री. तर त्याच्या त्याच्यावरच शेतकऱ्यांचं जीवन आहे. आणि हे मी झूम करून धावतो ते आहे खडी क्रेशर. तर मित्रांनो, खडी क्रेशरमधून अशा प्रकारे धूळ ही बाहेर येत आहे आणि याचा त्रास हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना होतोय. आणि आत्ताच आपण टोमॅटो शेती पहा, ही टोमॅटोच्या शेतीवर अशा प्रकारे टोमॅटोवरती धूळ साचलेली आहे आणि ह्याच्यामुळं काय होतं की टोमॅटोची जी वाढ आहे ती पूर्णपणे खुंटलेली आहे. आणि हे मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे अशा प्रकारे धूळ साचते आणि अशा प्रकारे धुळीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. तर हिताले येसवडी येथील ग्रामस्थ ह्या खडी क्रेशर विरोधात एकवटलेले आहेत आणि त्यांनी चार तारखेपासून तहसील कार्यालयावर आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. हे पाहू शकता, मी अशा प्रकारे झूम करून तुम्हाला टोमॅटोची शेती दाखवतो आणि आपल्याबरोबर काय शेतकरी आहेत त्यांचीही प्रतिक्रिया घेऊया.
चालू झाले, त्याच्याबरोबर खाली त्याच्या शेजारी दोन चालू होणार आहेत आता सध्या आणि एक पश्चिम दिशेला चालू होणार आहे. ते एकूण ह्या ठिकाणी चार खडी मशीन आहेत. एक खडी मशीनचा एवढा धुराळा चालू आहे की चार खडी मशीन इतके धूळ धूळ येणार आहे. ते चार ते तीन चालू होणार आहेत ना, ते एक महिन्याच्या किंवा दीड महिन्याच्या अंतरात तिन्ही चालू होणार. इथं राहावं का नाही असं झालं आहे. इथून जवळच माळडोक हा अभयारण्याचा आरक्षित जागा आहे. त्या इतके त्याच्यात पाळीव प्राणी होते, मोर पक्षी होते, हरिण होते, काळूट होते, लांडगे होते, पण त्यात आज एक सुद्धा दिसेनासं झालं आहे. आमच्या पिकांवर इतकी धूळ आहे की टमाट्याच्या बागेमध्ये आम्ही काम कसं करायचं, इतकी धूळ ह्या ह्या बागेवरती आलेली की आमच्या नाकातोंडात सुद्धा अशी धूळ जाते. ह्या पिकावरती ह्या पिकावरती सगळा टोमॅटो असा पांढरा पडलाय, टोमॅटो पोसायला तयार नाही. बाजारपेठेत जर गेलं तर दुसऱ्याचं हजार रुपयांनी कॅरेट जात आहे, आमचं तीनशे रुपयांनी कॅरेट जात आहे. ह्या ह्याचा फरक कुणी कुणी सोसायचा? या पिकावर इतकी धूळ आहे की आज हा माल सुधारायला तयार नाही. आणि शाळेमध्ये शाळेमध्ये आमच्या इथून मुलं जातात, तर इथून जवळजवळ पाच सहा मुलं शाळेत जातात, बार होतात. ह्यांचे बार झाले तर आम्ही टोमॅटोच्या बागेत असतो, टोमॅटोच्या बागेत दगड येऊन पडतात. आम्ही करायचं काय? हे जर माणसाची जीवितहानी जर झाली तर तहसीलदार साहेब ह्याची दखल घेणार का? ह्याची जबाबदारी घेणार का? कोण जबाबदारी घेणार ह्याची? आम्ही जर माणसं ह्या ठिकाणी जर मेलो तर आमची जबाबदारी कोण घेणार? ह्या पिकाच्या मालाची आमची आज एवढी नुकसान होती, ह्याची कोण सोसणार ह्याची मग नुकसान?
आम्हाला न्याय पाहिजे आणि न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही चार तारखेपासून आम्ही उपोषणात बसणार आहे. आम्ही कमीत कमी हे ते ह्या ह्या सगळ्या परिवारातले शेतकरीत ना पन्नास शेतकरी उपोषणाला बसणार आहेत आम्ही. आणि हे जोपर्यंत हे खडी मशीन बंद होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
कर्जत जामखेड मतदारसंघातील येसवडी गाव इथे खडी क्रेशर ह्याच्याबद्दल बा शेतकऱ्यांना भरपूर त्रास आणि धुळी धुळीपासनं पिण्याच्या पाण्यात आणि अन्न पाण्यातसुद्धा ती तेला मिठात धूळ पडलेल्या प्रकारनी भरपूर शासनाने ह्यांना कशा प्रकारने बा परवानगी दिली, त्या परवानगीबद्दल आमचं दुमत नाही, पण शेतकरी आणि जे गरीब वर्ग लोक आहेत ते धुळीपासनं आजारी होऊन मरण्याची शक्यता आहे दाट. त्याच्याबद्दल ही बंद होण्याची नम्र विनंती आहे तहसीलदार साहेबांना, एवढी विनंती.
आम्ही इथं काम करतोय, आमच्या डोळ्यात अं, खेकाणा जातोय, आम्हाला प्यायला पाणी नाही, पा प्यायच्या पाण्यात सुद्धा खेकाणा आहे. मुलं ही शाळेत जातात, इथं आमचं घर आहे, घरा पत्र्यावर दगड पडतात.
ही दाणं बघितली का? दाणांवर सारा धुराळा. आम्ही कसं ही तरी कसं करायचं?
धानांवर सगळा धुरळा बसतोय.
शाळेतली पोरं जात्यात,
आम्हाला काम करता येत नाही, शाळेत पोरं येतं, पोरं ही जातात शाळेत, त्यांच्या डोळ्यात खेकाणा जातोय, चारीत जातात सायकली.
आम्ही इथं करताना बादा बादा दगड पडत्यात, दगड पडलेली सकट कोणी सांगत नाही.
ब्लॅस्टिंग बारामुळे आमचे ब- खूप नुकसान होत आहे. आमचे लहान लहान लेकरं जातात शाळेत, त्याच्यामुळे आम्हाला अं, खूप त्रास होतोय. घरी प्यायच्या पाण्याच्या ह्यात असा
आम्हाला इथं रानात काम सुद्धा करता येत नाही.
आणि हे खडी मशीन बंदच झाली पाहिजे, कारण की आमच्या मुलांना त्रास होतोय.
अं, सगळी धूळ जाते.
कॅनेल वरून जाताना येताना धुरळा त्यांच्या डोळ्यात जातोय. आणि आमचं टमाटे हे बांधायला आलो की त्यात बी आम्हा आमच्या डोळ्यात धुरळा जातोय.
आमच्या पिकांना त्रास होतोय, आमच्या पिकांना त्रास होतोय, या पिकावर सगळा फुफुटा या,
पिकावर सगळी धूळ बसते.
आमचं माल हे विकत नाही मग त्याच्यामुळे त्यामुळे बंद झालं पाहिजे.
पोरं शाळेत जात्यात, जाताना दगड उडत्यात, पाठीत दगड बिगड लागला तर कोण भरून देणार?
मालच येत नाही तर विकायचा कसा? याची जबाबदारी कोण घेणार?
आत्ता एक मशीन चालू आहे, अजून तीन चालू झाल्या, किती धुराळा येईल?
मग आम्ही कसं जगायचं, कसं करायचं काम आणि कसं खायचं?
तहसीलदार साहेबांनी याची नोंद हे घेतलं पाहिजे, दखल घेतली पाहिजे.
याचं आमचं काहीतरी सोक्ष मोक्ष लावा.
नाही, ह्याच्यावर काहीतरी निर्णय झालाच पाहिजे.
चार तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहे.
मग काय आहे? आम्ही कसं जगायचे असंच जर सारखं बारमाही चालू राहिलं तर? आमच्या मुलांनी कसं शाळेत जायचं? आम्ही इथं राहायला कसं राहायचं आम्ही इथं?
बाहेर काय काम करताना दगड हे आले तर इकडे कोण जोखमदारी घेणार त्याचे?
घरावर दगड पडते, तिथं राहताना ती दगड उडताना सांगत सकट नाही, दगड उडते आणि काय बार होईन, कशाच काय होईन.
आमच्या प्यायच्या पाण्यात सुद्धा सारा धुरळा आहे, कसं पाणी प्यायचं आम्ही?
तरकारी तर दुरुळ्यात येऊ शकत नाही. तरकारी कशी येते दुरुळ्यात?
नाही ना, कशी येणार
तरकारी
येतच नाही,
तरकारी?
नाही, काहीच नाही, कोणतंच पीक नाही येणार.
काहीच येत नाही.
इथं झेंडूची बाग होती, परत इथं आम्ही टमाट्याची बाग आहे, इथं टमाटी बांधतोय. कसं बांधायचं आम्ही दुरुळ्यात?
टमाट्याची उंचीच वाढली नाही, म्हणजे टमाट्याला हीच नाही.
इकडं आमची मका आहे, ही मका पण सुधरा नाही, पिकं सुधरानात ह्या दुरुळ्याने.
तर आमच्या राणा शेजारी पार्श्वनाथ कलेक्शन समीर जोशी, स सायकर, सुरेश सायकर यांनी खडी क्रेशर चालू केल्याबद्दल आम्हाला, आम्ही त्यांच्या शेजारीच आमचं रान आहेत. आमच्या रानात टमॅटो, मका, बाजरी, असे अन्य झेंडूची फुलं, आमची घरं जवळ आहे.
झेंडूची फुलं, पोल्ट्री व्यवसाय आहे आमचा, त्याला चिरा पडल्यात, पत्र्याला
आम्हाला पोल्ट्री व्यवसाय आहे आमचा, तो पूर्णपणे सगळ्या पत्र्यांना चिरा वगैरे पडल्यात. आमचं ही ब्लास्टिंग चालू आहे. आमच्या इथनं आमच्या रानातून कॅनेल गेलेला आहे.
ओव्हर ब्लॅस्टिंग चालू आहे.
कॅनेलवरून आमची पाच सहा मुलं आहेत, ती शाळेत जातात. त्या मुलांना खडी क्रेशरवरून फुफटा वगैरे आणि बार झाल्यास समजा सायकली जातात.
कॅनलमध्ये सुद्धा त्या गा सायकली त्यांच्या जातात त्या दुराळ्यामुळं जितकी परिस्थिती अवघड झाली.
दुरळ त्यांच्या डोळ्यात पूर्णपणे दुरळा जातोय. मोठे मोठे ब्लास्टिंगचे दगडे रोडवर येतात, मुलांना रोडवर पडतात. उद्या डोक्यात पडला, काय झालं हे काय विचारून वगैरे ब्लास्टिंग करत नाहीत. काय झालं, मुलं शाळेत जातात, ते टमॅटो तर आमचे टमॅटोला यात कोणी काय जाणार, असं ह्याचं पूर्णपणे स्टॉप झाला शेंडा टॉप. ह्याचं काय करणार आहे नुकसान? आमचे फुलांच्या बाग आहेत, आमच्या पलीकडे मका आहे, झेंडू ही सगळ्या गोष्टी आहेत. ह्याचं कोणी दखल घेणार आहे? सरकार घेतंय का ह्याची दखल? कोण तहसील साहेब काय बोलतेत का? दहा दोन तीन वेळा याला सारखे ही दिलेले आहेत, आपण निवेदन वगैरे दिले, काहीच बोलले नाहीत. काही ह्यांनी काय केलेलं नाही. ह्यांनी कुणी खडी क्रेशर यांना कुणी चालू करायला परवानगी दिली वगैरे ही काहीच असं काही माहीत नाही. ही बोलून पण देत नाही. ही तिथे गेल्यावर आमच्या शिवीगाळी करतेत,
दादागिरीची भाषा कर,
दादागिरी कसे बोलतात, आमचे बाप काढतेत,
बऱ्याच गोष्टी अशा
सगळ्या गोष्टी आहेत. याच्याशी तहसीलदार साहेबांनी काहीतरी केले पाहिजे एवढे बोलतो.
विनंती आहे.
धन्यवाद.
आम्ही इथं काम करतोय, आमच्या डोळ्यात अं, खेकाणा जातोय. आम्हाला प्यायला पाणी नाही, पा प्यायच्या पाण्यात सुद्धा खेकाणा आहे. मुलं ही शाळेत जातात, इथं आमचं घर आहे, या घरा पत्र्यावर दगड पडतात.
ही दाणं बघितली का? दाणांवर सारा दुराळा. आम्ही कसं ही तरी कसं करायचं?
धानांवर सगळा धुरळा बसतोय.
शाळेतली पोरं जात्यात,
आम्हाला काम करता येत नाही. शाळेत पोरं येतं, पोरं ही जातात शाळेत, त्यांच्या डोळ्यात खेकाणा जातोय, चारीत जातात सायकली.
आम्ही इथं करताना बादा बादा दगड पडत्यात.
ब्लॅस्टिंग बारामुळे आमचे ब- खूप नुकसान होत आहे.
दगड पडलेली सकट कोणी सांगत नाही.
आमचे लहान लहान लेकरं जातात शाळेत, त्याच्यामुळे आम्हाला अं, खूप त्रास होतोय. घरी प्यायच्या पाण्याच्या ह्यात असा
आम्हाला इथं रानात काम सुद्धा करता येत नाही.
आणि हे खडी मशीन बंदच झाली पाहिजे, कारण की आमच्या मुलांना त्रास होतोय.
अं, सगळी धूळ जाते.
कॅनेलवरून जाताना येताना धुरळा त्यांच्या डोळ्यात जातोय. आणि आमचं टमाटे हे बांधायला आलो की त्यात बी आम्हाला आमच्या डोळ्यात धुरळा जातोय.
आमच्या पिकांना त्रास होतोय.
आमच्या पिकांना त्रास होतो या पिकावर सगळा फुफुटा या.
पिकावर सगळी धूळ बसती.
आमचं माल हे विकत नाही मग त्याच्यामुळे बंद झालं पाहिजे.
पोरं शाळेत जात्या, जाताना दगड उडत्यात, पाठीत दगड बिगड लागला तर कोण भरून
मालच येत नाही तर विकायचा कसा?
याची जबाबदारी कोण घेणार?
देणार?
आत्ता एक मशीन चालू आहे, अजून तीन चालू झाल्या, किती धुराळा येईल?
मग आम्ही कसं जगायचं, कसं करायचं काम आणि कसं खायचं?
तहसीलदार साहेबांनी याची नोंद हे घेतलं पाहिजे, दखल घेतली पाहिजे.
याचा आमचं काहीतरी सोक्ष मोक्ष लावा.
नाही, ह्याच्यावर काहीतरी निर्णय झालाच पाहिजे.
चार तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहे.
मग काय आहे? आम्ही कसं जगायचे असंच जर सारखं बारमाही चालू राहिलं तर? आमच्या मुलांनी कसं शाळेत जायचं? आम्ही इथं राहायला आहे, कसं राहायचं आम्ही इथं?
बाहेर काय काम करताना दगड हे आले तर इकडे कोण जखमदारी घेणार त्याचे?
घरावर दगड पडते तिथं राहताना, ती दगड उडताना सांगत सकट नाही, दगड उडते आणि काय बार होईन, कशाच काय होईन.
आमच्या प्यायच्या पाण्यात सुद्धा सारा धुरुळा आहे, कसं पाणी प्यायचं आम्ही?
तरकारी तर दुरुळ्यात येऊ शकत नाही. तरकारी कशी येते दुरुळ्यात?
नाही ना, कशी येणार
तरकारी
येतच नाही,
तरकारी?
नाही, काहीच नाही, कोणतंच पीक नाही येणार.
काहीच येत नाही.
इथं झेंडूची बाग होती, परत इथं आम्ही टमाट्याची बाग आहे, इथं टमाटी बांधतोय, कसं बांधायचं आम्ही धुरुळ्यात?
टमाट्याची उंचीच वाढली नाही, म्हणजे टमाट्याला हीच नाही.
इकडं आमची मका, ही मका पण सुधरा नाही, पिकं सुधरानात ह्या धुरुळ्याने.